शुभ सकाळ समजायला Kalpana Laturkar यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. कशा मग तुम्ही समजे जण बरे हो का? मी बी एकदम मस्त आणि मजेत आहो. तर आता वाजल्यात सकाळचे साडेनऊ आणि पोरवाचा तिकडे माझा अभ्यास चालू आहे, म्हणून मी जरा हळू आवाजात बोलायला समजून घ्या, कारण आज त्यांचा पेपर आहे. आणि तर आज मला जायचे आहे शॉपिंगला. माझ्या मैत्रिणीच्या घरी लग्न आहे, तर त्या लग्नात घालायसाठी तिला साड्या घ्यायच्या आहेत, बरंच काय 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 सामान घ्यायचे आहे. तर फोन आलता माझ्या भाऊजाईचा आत्ताच की ताई नवीन माल आला आहे आणि साड्या लय भारी भारी आल्यात म्हणून. तर प्रज्ञानं फोन केली म्हणून मग म्हणले चला आता जावं आज, आणि ब्लाऊज इथे शिवायला बी उशीर होते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या मित्रपरिवाराला माझे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला जर आवडले तर शेअर करायला तेवढं विसरू नका. आणि चला तुम्हाला छान छानपैकी साड्या दाखवते. शॉपिंग काका करणार आहो काका नाही ती व्हिडिओ कंटिन्यू करा, मग तुम्हाला दाखवते. बहुतेक आज फक्त मला वाटते कपड्याचीच तेवढं दाखवते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मग पुन्हा बाकीचं ती ज्वेलरी हे ते काका घेतले बांगड्या हे ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपण भेटू डायरेक्ट आता दुकानामध्ये.
बसली होती जगी इथं माझी वाट बघत, तिला साडी घ्यायला चाललोय आता.
मूळचंद
हा, मूळचंदला चाललोय. की तुम्हाला गेल्यावर तुम्हाला दाखवते.
सांग, मूळचंद मूळचंद सांगायचं होतं ना.
तुला कोण सांग म्हणायचं.
पंधरा नंबर आहे का? नाही नाही मावशी मागं सारखं वातावरण नाही भारी आज पाऊस.
हा बघा ना,
गाडीवर आलो असतो पण नको नाही का पाऊस पाण्यात.
गाडीवर यायचं होतं परंतु पाऊस असल्यामुळे गाडीवर नाही यायला, रिक्षाला चाललोय आता. बघा मी तर काय केलं, उगा उगा पॅन्ट शर्ट घेतलं होतं कारण ह्याच्यात
हा मग आज जाऊ दे, काय नाही होत, तशी काय काय होत. माझी तब्येत झाली काही बघा, झालं
तरी तरी पण छान दिसते तब्येत झाली म्हणून काय एवढे
लय साधी सरळ राहते. मेकअप अजिबात करीत नाही. बघा ना तोंडाला.
मेकअप सुंदर आहे दिसायला, कशाला मेकअपची गरज आहे? एवढा सुंदर चेहरा आहे म्हणल्यावर मेकअपची काय गरज आहे? नाही नाही, तुम्ही आतमध्ये घ्या म्हणजे तुम्हाला पण सोपं जाईल.
एक सिग्नलवर सोडा. हा हा, तुम्हाला वळवावं लागेलच ना गाडी.
हा इथं पलीकडे थोडा माझी बॅग इथनं गेली ताई, इथनं बॅग गेली ताई माझी, त्याला पसणार नाही भाड्याला.
बघा ना ताई हो बरं थोडे दिवस मजा करते ना ताई, पण काय
हा
आपल्या कुठं देवाने वाईट केलं
नाही नाही चालूच आहे ना,
अजिबात वाईट काय केलं
नाही चांगलं आहे. लक्षपूर्वक ठेवायला पाहिजे ताई, आपलं लक्षच नसतं जाग्यावर खरं.
नाही तर काय खरं आपली चूक आहे ना, लोकांना दोष देण्यात काय अर्थ आहे?
तर शॉपिंग करायची असं चाललंय, बघू आता काय काय घेणार.
तिकडे तर पावसाळा चालू
तर लय पाऊस चालू झालाय, झाला आता इथून जवळच आहे पलीकडे.
दादा चांगले बिचारे, त्यांनी बघा इकडे आणून सोडले आम्हाला.
त्यांनी काय फुकट सोडलंय, पैसे घेतलेत की.
नाही सोडायला अर्थ असतो.
हा, पैसे दिल्यावर सोडतात पण.
गाडी चालवताना हसवलं बी थोडं आम्हाला.
हा, कुठं चालला होता काय माहिती माणूस आहे का नाही. पिसोळी म्हणलं, पिसोळी म्हणत म्हणत गेला असं सोलापूरला.
बघा त्या ताई ताई कशा काम करतात बघा, पोलीस ताई.
करावंच लागतं.
काल नवऱ्याने दिले शंभर रुपये तेवढे तसे. पाणीपुरी खायला नाही जायला, इकडे यायला शंभर रुपये दिले, जाऊन येऊन साडी घेऊन ये शंभर रुपये.
काय सांगायचं.
अशी साडी पाहिजे होती मला जयंतीला ताई. चला बसा खाली बसून बघू चला. का का उभंच राहायचं काय?
तुम्हाला येत होतं मी समजू.
बघायचं का ती तिकडं पलीकडे बघायचं का? हा ते आणायला लागलेत की. हा त्यांनी आणली बघा ती. हो का, ही पण छान वाटते. हा
मला वजनाने जाड नाही, जड नाही पाहिजे जास्त.
नाही नाही, जड नाही ती, लाईट वेट आहे ताई.
ही नाही, ही आहे नाही
हे दाखवते ही.
साडी ती
अहो ही बघा ना, ही दाखवते ही साडी. हा ही बघा ताई.
सुंदर आहे. ही दिलेलं पॅटर्न हे इकडे तुमच्या इकडे.
मला दुसरं घ्यायचं असेल तर म्हणते मी. तुम्हाला काय वाटतंय?
हा
हा काय वाटतंय तुम्हाला?
हम्म छान आहे.
ही वर लय जड आहे ती.
दोन हजार तीनशे ऐंशीची छान आहे.
स्टाफसाठी सूचना आहे. एक.
आणायला लागलेत ते, आणायला लागलेत कलर पण लय.
पाहिजे हो, पाचशे रुपयाची.
ऐका ना, असे डार्क नका नानू प्लीज.
ताई, मला माहिती ना तुम्ही कुठले पाहिजे. मग आता मी माझ्याकडे वेगवेगळे व्हरायटी दाखवणार. हा पण बघा ना, हा पण सुंदर आहे. अहो, डार्क छान दिसेल. कोणाला यायची साडी?
मला
लग्नात लग्नात कलर, लग्नात डार्कच कलर छान दिसतात, पण पार्टी वेअर मध्ये एवढे डार्क नको.
एक नंबर दिसेल ताई ही साडी तुम्हाला घातली तर. सगळे साडीकडे बघतील माहिती आहे का ताई? काय लग्नात वगैरे घालायची साडी कशाला पाहिजे?
हा माझ्या जावच्या मुलीचं लग्न आहे.
बिंदास घ्या ना ताई. अहो, त्या नवरीकडे कमी नाही, साडीकडे जास्त बघितलं पाहिजे. एवढी चांगली साडी माहिती आहे का?
ताई एवढा कलर कसा आहे?
हा नाही, मला तो सुरुवातीचा आवडला होता बाई.
सुंदर साडी आहे.
इकडे बघा इकडे. हा तुम्हाला कसं वाटतंय बघा ना. आणि तो बघा एकदा, हा पण बघा. नाही नाही तो नाही, खालचा खालचा. हा हा हेच घ्या ताई. ती अहो ते अंगाला ना पूर्ण.
ते बघा आहे काय.
किती आहे? घ्या. तुम्हाला कलर पण असाच पाहिजे होता, तिच्याकडनं नका बघू, खरं सांगते मी, हाच घ्या कलर.
फोटो काढायचे नॉर्मल.
मी सांगते ना. हा
सरांना विचार ना.
हा का
मी आता काढला ह्याच्यात हे चांगलं.
बघा बरं, लावून बघा बरं, लावून बघा एकदा. वाव, अगं छान वाटतोय, छान वाटतंय. स्लीव्ह त्याचे
स्लीव्ह आहेत का आतमध्ये? हो मॅडम, स्लीव्ह आहे का?
कसले आहेत काय माहिती. थ्री आ हा छान आहे, घ्या, घेऊन टाका ताई. हा मला बघितलं आल्याबरोबर ताई मला हा आवडला होता बरं का. इकडे बघा, इकडे बघा. ए थ्री पीस आहे वाटतं.
काय प्राइस याची?
अकराशे ऐंशी.
बघू वर एवढा लॉंग नाही पण हा जेवढा वाट जेवढा तुम्हाला पाहिजे ना तेवढा नाही. हा हा मी बघितल्यावरच म्हणलं का आल्याबरोबरच.
काय
पण उंचीला एवढं पाहिजे असं.
उंची आहे याची, पण नाही हा कलर आवडत.
पण छान वाटतंय कलर बघा ना, पिस्ता कलर.
हा कितीचा आहे?
हा नका बघू ताई, लय कमीत आहे हे, सहाशे काहीतरी बसते.
किती लिहिलं इथं? सहाशे सत्तेचाळीस आहे.
नाही,
मी इथं काय लिहिलंय?
ते नंबर टाकला असेल, पण त्याच रेंजचा आहे बघा ना हे.
नवऱ्याला घ्यायचंय का?
मिरच्या बघूनच भजी घेतल्या.
मिरच्या घेतल्यात?
हो, जरा कवळ्या कवळ्या घ्यायच्या तर सगळ्या जाडच मिरच्या आणता काय?
खा.
आई थंड
भजी लय गार. दादा फार थंडगार भजी हो, थंडगार आहे.
हा, मग मी काय सांगायचं, पहिलेच सांगितलं दहा पंधरा मिनिटं पंधरा वीस मिनिटं आले, मग त्यांना मी क्लिअर सांगितलं.
गरम आहेत म्हणले ना तुम्ही? गरम आहेत म्हणले होते ना आधी?
नाही, त्यांना विचारायचं. ते पण घेतले.
ते म्हणले काय म्हणतात कोमट का हाताला काय झालं? बापरे, ते भाजलेलं नाही.
हम्म, मग कसला डाग दिसायला लागलाय बघा.
ताई लय डेंजर चटका बसला होता बरं का.
तरी नीट झाले, पण ही डाग जाईल का हो ताई?
जाईन हळूहळू, पण ताई कसलं डेंजर, बापरे. तेव्हा तर तेव्हा तर कसं झालं
लय विचित्र दिसते, लय डेंजर झालं, पण डाग जाणार नाही आता, आहे का नाही?
ताई एवढं तुम्ही घरी किती भारी बनवता.
मग ते आता आम्ही निघालो घरी.
तुम्ही आमच्या पाठीमागे, आम्ही दीडशे वर्षांसाठी गिरण गिरण आणि दुकान नाही का त्याच लाईनीत चार नंबर आता फक्त पावसाचं चालू असेल.
आता चालू असतं का? ताई मला चटणीच नाही अहो, मध्ये ह्यांना मी म्हणलं तर आमच्या आईने आणली करून, लय भारी दिली त्या
हा, वाळलेली वाळलेली मिरची असते ना ते
देतात का?
आणि कोण नाही तिकडे एवढं वर्ष पहिले ते तुम्ही काय बोलणार?
हा.
वीस वर्ष.